आदिवासी समाजाच्या वतीनं आता बेमुदत संप सुरू करण्यात आलाय. चांदवड येथे गेल्या चार दिवसापासून चक्काजाम आंदोलन सुरू झालंय. चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव महाराष्ट्रात आदिवासींच्या उत्पन्नासाठी केंद्र सरकारने पेसा कायदा लागू केलाय. अनुसूचित क्षेत्रात राहणाऱ्या आदिवासींना पिढ्यानपिढ्या अन्याय सहन करावा लागतोय. त्यात बदल करून आदिवासींची शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक प्रगती व्हावी यासाठी पेसा कायद्याची निर्मिती करण्यात आली. या दृष्टीने मागासलेल्या आदिवासींना पुढारलेल्या समाजाबरोबर प्रगत करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने कायदा आदिवासींच्या बाजूने असताना आदिवासींना निव्वळ त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याच्या हेतूने नोकरीची भरती थांबवली आहे. सर्वोच्च न्यायालयात कुणी ओबीसींच्या प्रतिनिधींनी रिट अर्ज दाखल केलाय. याची कोणी कोणतीही सुनावणी न करता निकाल दिलाय. रिट अर्जाचे निमित्त करून महाराष्ट्र सरकारकडून सतरा संवर्गाच्या भरत्या स्थगित करण्यात आल्या. त्या सुरू करण्यात याव्या. सदर भरत्या कंत्राटी पद्धतीने न करता कायम स्वरूपाच्या करण्यात याव्या. आदिवासींना त्यांच्या पात्रतेनुसार नोकऱ्या द्याव्यात अशा विविध मागण्यांसाठी गेल्या सव्वीस दिवसापासून नाशिकच्या ईदगाह मैदानावर सुरू असलेल्या अन्नत्याग साखळी उपोषणानंतर आता ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलंय. याच अनुषंगाने चांदवड येथे गेल्या चार दिवसापासून आदिवासी बांधवांनी ठिय्या मांडत ऊन, वारा, पाऊस, थंडी याचा विचार न करता चक्काजाम आंदोलन सुरू केलंय. सरकारने लवकरात लवकर आदिवासींच्या मागण्या विचारात घ्याव्या तसेच आदिवासी समाजाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या आंदोलनामध्ये तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष हनुमंत गुंजाळ, गणपत गुंजाळ, सुखदेव बाबा केदारे आदी कार्यकर्ते उपस्थित आहेत. सतरा संवर्गाची पेसा भरती राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आली आहे. न्यायालयाच्या अधीन राहून ही पेसा भरती लवकरात लवकर सुरू करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देत गेल्या चार दिवसापासून चांदवड येथेही आंदोलन सुरू करण्यात आलंय.
फॉरेस्ट खातं मुर्दाबाद, अरे फॉरेस्ट खातं मुर्दाबाद. कसणाराच्या नावे जमीन झालीच पाहिजे, कसणाराच्या नावे जमीन झालीच पाहिजे. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतात देत नाही, अरे कोण म्हणतात देत नाही. अरे जिल्हा बिट्टा टोळा, अरे जिल्हा बिट्टा टोळा. अरे कोण म्हणतात देत नाही. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, कोणीच्या बापाची. अरे कोण म्हणतात देत नाही, अरे कोण म्हणतात देत नाही. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
सेनेचा आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच जिंदाबाद. हा? आज सकल आदिवासी समाज जिंदाबाद. अरे आमच्या मागण्या पूर्ण.
आमचे जे नाशिकला जे आदिवासी बांधव जे एक ऑगस्टपासून जे उपोषणाला बसले, आमच्या जे पेसा याच्यातल्या ज्या का कायद्याअंतर्गत जा जागा शिल्लक असून तेरा बारा हजारच्या वरती जागा असून त्या भरती अजून नाही आणि आम्हाला आश्वासन दिलं जातं फक्त काही अ, दिल्लीला जे अ, सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये तुमच्या जागा स्थगित केल्या, परंतु या जागा स्थगित केल्या नसून फक्त राज्य सरकारने हे थोतांड लोकांपुढे मांडलं, परंतु आदिवासींच्या जागा स्थगित केल्या. जोपर्यंत राज्य सरकार या जागा भरती करत नाही पेसा कायद्यामधल्या, तोपर्यंत आमचं आंदोलन पाऊस असो, वारा असो, काही असो, थंडी असो, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि इथून पुढे हे आंदोलन अजून तीव्र होईल, हे राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे.
आता समजा कॉम्रेड, हा एवढा पाऊस पाणी चालू असताना आपल्या माव मावल्या सकाळपासून जेवणाकरता उपाशी झाल्या. बघा, या जेवणाचे हाल आमच्या गरीब लोकांना अशी या सरकारने, या केंद्र सरकारने एक ते आमची ते सुधारी लावली दुनिया. आम्हाला न्याय पाहिजे, हक्क पाहिजे. जय हिंद, लाल सलाम, जय भीम.
Star twenty four fast न्यूजसाठी गंगाधर वानखेडे, चांदवड.